नमस्कार मंडळी, जयंत पाटील हे नाराज आहेत, नाखुश आहेत असं वारंवार मागच्या काही दिवसांपासून बोललं जात आहे. त्यातच शक्तीपीठ महामार्गाविरोधात आझाद मैदानावर जे आंदोलन झालं त्यात बोलताना जयंत पाटील म्हणाले की माझी काही गॅरंटी नाही, माझी गॅरंटी घेऊ नका, माझं काही खरं नाही. जयंत पाटील हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये राहणार की तिथून ते बाहेर पडणार हा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. मागच्या काही वर्षांपासून जयंत पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेस नकोय. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आणि पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचे ते प्रदेशाध्यक्ष होते तेव्हाही ते नाखुश होते आणि तेव्हापासून ते भाजपमध्ये जातील असं म्हटलं जात होतं. पण जयंत पाटील काही भाजपत गेले नाहीत. त्यानंतर विधानसभा निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीत इस्लामपूर हा जो जयंत पाटलां यांचा मतदारसंघ आहे त्या मतदारसंघात जयंत पाटील यांना अतिशय कमी मताधिक्य मिळालं. आतापर्यंतच्या निवडणुकीमध्ये सगळ्यात कमी मताधिक्य यावेळेस जयंत पाटील यांना मिळालं आणि त्यामुळे जयंत पाटील हे नखशिखांत हादरले, कारण इस्लामपूर हा त्यांचा बालेकिल्ला आणि बालेकिल्ल्यातच त्यांना आव्हान उभं राहिलं होतं. अशा वेळेस जयंत पाटील हे भाजपत जातील, ते राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात नाखुश आहेत असं म्हटलं जात होतं. त्यातच त्यांनी शक्तीपीठ आंदोलनाच्या दरम्यान माझी गॅरंटी घेऊ नका असं म्हटलं. त्या अगोदर भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना भेटले होते. एकंदरीत जयंत पाटील हे भाजपत जाणार असं जवळजवळ फिक्स झालेलं आहे. पण जयंत पाटलांवर ही वेळ का आली? जयंत पाटील इतक्या सहजासहजी भाजपकडे आपला मोर्चा वळवतायत का, हा खरा प्रश्न आहे. मंडळी, त्याचं एक कारण म्हणजे अनेक कारण असतील, पण त्याचं एक कारण ते म्हणजे सांगलीमध्ये गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटील यांच्या पुढे उभं केलेलं आव्हान आहे. गोपीचंद पडळकर हे ज्या वेळेस राजकारणात नव्हते पण त्यांनी तिथे पाण्यासाठी आंदोलन केलं होतं तेव्हा जयंत पाटील यांची गाडी त्यांनी रोखली होती आणि त्यावेळेस पोलिसांनी जयंत पाटील यांच्या निर्देशानुसार, अर्थातच तेव्हा ते मंत्री होते आणि त्या निर्देशानुसार गोपीचंद पडळकर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांवर तुफान लाठी हल्ला केला होता.
ही घटना आणि त्यानंतर सांगलीमध्ये गोपीचंद पडळकर यांना भाजपची मिळालेली साथ, यामुळे गोपीचंद पडळकर यांचं वर्चस्व हे सांगलीमध्ये वाढत गेलं. या विधानसभा निवडणुकीत तर गोपीचंद पडळकर हे सांगलीमधून जतमधून निवडून आले आणि त्यानंतर पद्धतशीरपणे जयंत पाटील यांचे पंख छाटण्याचं काम हे सांगलीमध्ये आणि इस्लामपूरमध्ये सुरू झालं. जयंत पाटील यांचं वर्चस्व हे कसं कमी होत जाईल हे भाजपने गोपीचंद पडळकर यांच्या मार्फत बघितलं. गोपीचंद पडळकर यांनी बाजार समितीमध्ये देखील जयंत पाटील यांचं वर्चस्व कमी करण्याचं जे डाव आखले, इतकंच नाही तर सांगलीत जिथे जिथे शक्य आहे तिथे तिथे जयंत पाटील यांची कोंडी करण्याचा प्रयत्न केला आणि हे जयंत पाटलांना कळत होतं. एका बाजूला आपली कोंडी होते तर दुसऱ्या बाजूला गोपीचंद पडळकर यांचं सांगलीत वर्चस्व वाढतंय आणि त्याचा परिणाम हा जयंत पाटील यांच्यावर झालेला आहे का? तर मंडळी, शक्यता नाकारता येत नाही, कारण गोपीचंद पडळकर हे आज सांगलीमध्ये आपलं वर्चस्व निर्माण करतायत, भाजपचं वर्चस्व निर्माण करतायत आणि हे सगळं अर्थातच देवाभाऊंच्या निर्देशानुसार होतंय, एका मी वेगळं सांगायला नको. राजकारण आहे मित्रांनो आणि राजकारणामध्ये प्रतिपक्षाला धुळीस मिळवणं हे चालू असतं. गोपीचंद पडळकर हा देवाभाऊंच्या हुकमी एक काय, स्वतः गोपीचंद पडळकर सांगतात की माझा नेता हा देवाभाऊ आहे. अशा वेळेस सांगलीमध्ये मित्रांनो गोपीचंद पडळकर हे आपलं वर्चस्व निर्माण करत असताना दुसऱ्या बाजूला जयंत पाटील यांना कुठेतरी असं वाटतंय की आपलं काही खरं नाहीये आणि त्यातून बाहेर पडण्याचा एक सोपा मार्ग म्हणजेच भाजपमध्ये सामील होणं असू शकतो का? मंडळी, शक्यता नाकारता येत नाहीये, शक्यता नाकारता येत नाहीये आणि आगामी काळात आपल्याला त्याचे ठोस परिणाम दिसणार आहेत. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.